करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
माझ्यावर गुन्हा नोंद केलाय का? 158 हे अतिक्रमण सिद्ध आहेत दोन्हीकडचे. मी प्रामाणिकपणाने आज पण गडकोट किल्ल्यांचं काम करायला बस झालं मला, तर मला त्रास व्हायला लागलाय, बस झालं आता. अहो विचारा ना, हे प्रश्न तुम्ही पालकमंत्र्यांना काय विचारत नाही? बेजबाबदारपणाने पालकमंत्र्यांनी बोलून चालत आणि मला कोट करून, आणि तुम्ही पुरोगामित्व म्हणता. शाहू महाराजांचं पुरोगामित्व मला शिकू नये, मी त्यांच्या घराण्यात माझा जन्म झालाय. विशाळगडची परिस्थिती पाहिली, इतकी महाभयानक परिस्थिती तिथं आहे, आजही आहे. मला परत एकदा सांगायचंय की मद्यपान जशा पद्धतीने जसं पाहिजे तसं ते करतात. म्हणजे येणारे तिथले कर्नाटकातले लोक असतील आणि कोण कोण लोक असतील, कतलखाना ओपनली चालायचा. मग बकरी कापणं असतील, कोंबड्या कापणं असतील, अतिक्रमण पाहिजे तसं दोन्ही बाजूच्या लोकांनी अतिक्रमण केले, सरकारने अतिक्रमण केले त्याच्यात. माझा प्रश्न सुद्धा सरकारला आहे, प्रशासनाला माझा प्रश्न आहे. <clears throat> किल्ला हा पुरातत्व खात्याचा, पुरातत्व खात्यात एक दगड सुद्धा हलवायचा असेल तर तुम्हाला पुरातत्व खात्याची परवानगी लागते. प्रशासनाने तिथं ब्रिज बांधला, ग्रामपंचायत बांधलं, अनेक लोकांना परवानग्या दिल्या राहायच्या तिथं, ओके करून टाकलं 2002ला. हे अतिक्रमण हे काढणार कोणी, कोणाची जबाबदारी आहे? म्हणून या 1.5 वर्षापासून मी सरकारच्या मागे आहे की हे तुम्ही अतिक्रमण काढणं गरजेचं आहे. <clears throat> लगेच एक खो घातलाय का लोकप्रतिनिधींनी आणि कोर्टात हा विषय गेला, आणि कोर्टात विषय गेल्यावर सगळेजण असा एक भ्रम तयार करून ठेवलेला आहे <clears throat> की न्यायप्रविष्ट विषय. तर न्यायप्रविष्ट विषय हा 158 जे अतिक्रमण सिद्ध झालेले आहेत, सरकारने सिद्ध केलेत आणि तिथल्या लोकांनी मान्यता दिलेली आहे. या 158 पैकी 7 आणि 6 बोलू ना, त्या 7 आणि 6 हेच कोर्टात आहेत, बाकीच्यांना कुठलेही न्यायप्रविष्ट विषय नाही आहे. खाली सुद्धा जे गाळे आहेत तिथं एकच माणूस हा कोर्टात गेलेला आहे, कैलाश पाटील म्हणून,
कल्पेश
कल्पेश पाटील, <clears throat> एकच माणूस गेलाय. बाकीच्यांचं अतिक्रमण तुम्ही का काढलं नाही?
माझा सरकारला अनेक प्रश्न आहे, माझा प्रशासनाला अनेक प्रश्न. तुम्ही काल निर्णय घेतला, काल काय निर्णय घेतला? आजपासून तुम्ही अतिक्रमण सर्व काढलं जाईल, घेतला ना निर्णय तुम्ही? शिवभक्तांच्या आक्रोशामुळे असेल <clears throat> तुम्ही निर्णय घेतला. मग निर्णय तुम्ही घेऊ शकता की अतिक्रमण आम्ही काढू शकतो, मग अतिक्रमण तुम्ही या 1.5 वर्षात का काढलं नाही? हा माझा प्रश्न आहे. मला पुरोगामी तू शिकवतो एक माणूस इथला स्थानिक नेता, पालकमंत्री मला पुरोगामी तो शिकवतो, मला कोट करतो संभाजीराजे म्हणून. माझा प्रश्न आहे ते ना की 1.5 वर्ष हा विशेष न्यायप्रविष्ट नसल्याने तुम्हाला कोणी सांगितलं न्यायप्रविष्ट विषय? मग आज परवानगी कशी मिळाली? म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना वाटलं म्हणून तिने देऊन टाकले का? बेजबाबदारपणाने पालकमंत्र्यांनी बोलून चालत आणि मला कोट करून, आणि तुम्ही पुरोगामित्व म्हणता. शाहू महाराजांचं पुरोगामित्व मला शिकू नये, मी त्यांच्या घराण्यात माझा जन्म झालाय. हो, भीमा कोरेगावचा <clears throat> ज्यावेळी संकट निर्माण झालं होतं, मी बोलणार आहे पार्लमेंटमध्ये, मी पार्लमेंटमध्ये संसदमध्ये बोललोय, शरद पवार साहेबांनी मी बोललोय. हे कुठे बोलले का त्यावेळी? शाहू महाराजांची जयंती दिल्लीत पहिल्यांदा संसद भवनमध्ये जर कुणी सुरुवात केली असेल तर हा संभाजी छत्रपती आहे. शिवाजी महाराजांना संरक्षण दिलं, रक्षण केलं, स्वराज्याचं रक्षण केलं. ज्या विशाळगडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, तारा राणींचं वास्तव्य होतं. अनेक राजधानीमध्ये विशाळगड ही एक राजधानी आहे मराठ्यांची. आणि या विशाळगडवर असा गलिचपणा जो चालतो तुम्ही सहन करू शकता? तुम्ही म्हणताय संभाजीराजांचं पुरोगामित्व काढायला लागलंय. अहो, तुम्ही स्वतः तुमचं पुरोगामित्व काय, तुम्ही स्वतः आत्मचिंतन करा. कुठनं कुठनं पैसे इकडे तिकडे गडबड केलेत आणि जाताय मग दुसऱ्या महायुतीमध्ये. आयुष्यभर शाहू फुले आंबेडकरचं नाव घेता आणि जातात ते तिसरीकडं. मला शिकू नये तिने आणि कोणी शिकू नये मला. मी प्रामाणिकपणाने करत आलेलो आहे, ह्याच्या पुढे सुद्धा प्रामाणिकपणाने करणार. शिवाजी महाराजांचं, शाहू महाराजांचा आदर्श घेऊन चालणार आहे संभाजी छत्रपती, तसंच चालणार आहे. प्रशासनाने याचं संशोधन करायला पाहिजे, हां, प्रशासनाने याचा विचार करायला पाहिजे. आम्ही प्रामाणिकपणाने तिथे गेलो होतो ना, मी प्रामाणिकपणाने गेलो, मी प्रामाणिकपणाने सांगत होतो की तुम्ही निर्णय घ्या, शिवभक्त येणार आहेत. हा विषय आजचा नाही आहे, हा विषय अनेक अनेक वर्षापासून चालू आहे. मी आलोय 1.5 वर्षातच.
का परिस्थिती तुम्ही निर्माण करताय? तिने विचार करायला पाहिजे होता या सगळ्या गोष्टीचा. वेळ होता त्यांच्या हातात.
राजे, खरं तर म्हणजे हे आंदोलन होण्यापूर्वी आदल्या दिवशी काही आपलं मुख्यमंत्री किंवा वरिष्ठ पातळीवरती काही बोलणं झालं होतं का? कारण अशी माहिती पुढे येते की मुख्यमंत्र्यांशी आपलं बोलणं करून दिलं होतं, तरी देखील हे आंदोलन पुढे गेलं, अशी चर्चा सुरू आहे.
असं कोण म्हटलं? ते ज्यांनी चर्चा केली त्यांनी मला सांगावं, मी बोलतो मग.
राजे, अतिक्रमण काढण्याबद्दल कायदेशीर मार्गाने काढण्याबद्दल कोणाचंच दुमत नाही.
बरं,
पण गजापूरमध्ये नाहक जे गालबोट लागलं त्यामध्ये खरंच शिवभक्त होते का कोण बाहेरून आलेलं?
हाच माझा मुद्दा आहे. मी त्याला समर्थन केलेलं नाही आहे. ह्याचा निश्चितपणाने त्याच्यात खोलात त्यांनी जावं आणि खोलात जात असताना हे का घडलं, कशामुळं घडलं, ह्याला जबाबदार कोण आहे? प्रशासन हात वर करू शकत नाही हे काय काय घडलंय म्हणून. ही परिस्थितीच का निर्माण झाली? तुम्ही काय केलं? तुम्ही आत्मचिंतन करा ना. तुम्ही या 1.5 वर्षात का केलं नाही? आज तुम्ही जर तुम्ही हे देऊ शकता, आज तुम्ही अतिक्रमण काढण्यासाठी आदेश देऊ शकता, मग हेच तुम्ही 1.5 वर्षात का केलं नाही?
काल हे ज्या वेळेला घटना घडली विशाळगडावर त्यावेळेला प्रशासनाला आदेश दिले की जे अतिक्रमण आहे ते काढून टाका असं सरकारनं सांगितलं. मग हे आदेश त्यांना 1.5 वर्षापूर्वी हे देता आले असते, पण हे सरकारला घडवायचं होतं का?
आता हे मला माहीत नाही.
पालकमंत्री जबाबदारी होती.
मी सरकारची बाजू मी काय मांडू शकणार नाही, किंबहुना प्रशासनाच्या मनात काय होतं मला सांगता येणार नाही. पण हा प्रश्न माझाच आहे की मी येणार होतो त्यांना माहीत होतं.
पालकमंत्र्यांनी पुढाकार घ्यायला पाहिजे होतं ते आज बोलतायत त्यांनी एवढं.
पालकमंत्र्यांनी पुढाकार घ्यायला जर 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 हा जसं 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 धनंजय म्हटले की पालकमंत्रीना जर हे माहीत होतं ही परिस्थिती तिथं म्हणजे संवेदनशील होऊ शकते, मग त्यांनी पुढाकार घ्यायला पाहिलं होता.
नाही, याच्यामध्ये पालकमंत्र्यांची भूमिका फार संशयास्पद आहे.
माझ्यावर गुन्हा नोंद केला आहे का?
अशी माहिती मिळते.
सर, गुन्हा नोंद केला असेल तर मी निघालो होता शाहूवाडी पोलीस स्टेशनला निघालो आता, इथूनच निघतो शाहूवाडी पोलीस स्टेशनला.
अशी माहितीच कळते सकाळपासून.
नाही, पण मी जातो आणि गुन्हा मी तर काल बोललोयच मी, पूर्वीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी एवढा धाडशी निर्णय घेतला, त्या जिल्हाधिकाऱ्यांनी धाडशी निर्णय घेतला, त्या जिल्हाधिकाऱ्यांचं कौतुकच करायला पाहिजे.
नाही नाही, पण खात्रीच करू ना.
धाडशी निर्णय घेतला आणि अतिक्रमण काढायला लावलं, अतिक्रमण काढायला सुरुवात झाली. मग का बंद झालं ते? कोणी बंद करायला लावलं? परत मी सांगतो, 158 हे अतिक्रमण सिद्ध आहेत, दोन्हीकडचे सिद्ध आहेत. मग त्यामध्ये 6 आणि 13च नुसते कोर्टात गेले, बाकीचे मोकळेच आहेत ना. म्हणूनच तुम्ही आज अतिक्रमण काढायचा आदेश दिलेत.
आणि प्रशासनानं आता आदेश दिले, पण मागचा अनुभव पाहता पुन्हा एकदा अशी स्थगिती आणली तर मग पुढची भूमिका काय राहणार आहे? कारण खमकं प्रशासन काम करते संशयास्पद आहे.
नाही, आता मला खरं सांगू, मी मी प्रामाणिकपणाने आज पण गडकोट किल्ल्यांचं काम करायला लागलो, प्रामाणिकपणाने. आणि काम करत असताना मलाच जर एवढे अडथळे येत असतील, मी सोडून टाकतोय गडकोट किल्ल्याचं काम. नको बाबा, कुणी सांगितलं? अहो एक पुढारी, एक नेता त्या गडकोट किल्ल्याच्या बद्दल बोलत नाही. सगळे नुसतं मतं मिळवण्यासाठी सगळं खेळ चालू असतो. अहो 350 हा शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या वर्षी त्यांची 350 शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या वर्षी म्हटले होते आम्ही 450 कोटी रुपये देऊ. काय दिले किल्ल्यांना? काय दिले? मी बोलायला लागलो सगळं बोलू शकतोय. अहो, एवढा त्रास जर मला सगळे देत असतील आणि जर सगळ्या नेत्यांना आणि सगळ्यांना, इव्हन कोल्हापूरच्या लोकांना मी जर नको असेल, हां, आणि सगळ्यांना नको असेल तर मला सांगा, मी थांबतो. मला नाही करायचं, मला नाही करायचं, बस झालं मला आता, मला त्रास व्हायला लागलाय, बस झालं आता. रायगडचं महिन्यातले 4-4 दिवस मी त्या गडकोट किल्ल्यांसाठी रायगडसाठी द्यायचं, तिकडे माझ्यावर आरोप करायचे. एक कमिशन खाऊन देत नाही कोणाला तिथं मी. मला बोलायला लावू नका, त्रासून गेलो मी आता. विशाळगड का? मला काय याच्यात राजकीय स्वार्थ मिळवायचा होता? प्रामाणिकपणाने गडकोट किल्ल्यांचं काम करण्यासाठी शिवाजी महाराजांचं ज्या किल्ल्यांनी त्यांना आश्रय दिला त्याच्यावर बोला ना तुम्ही. त्याच्यावर कोण बोलत नाही. पत्रकार मला सुद्धा असे प्रश्न विचारतात. सॉरी, मी म्हणजे तुम्हाला मी ब्लेम करत नाही. अहो विचारा ना, हे प्रश्न तुम्ही पालकमंत्र्यांना काय विचारत नाही? हे प्रश्न त्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना काय विचारत नाही? त्यांना विचारा तुम्ही काय केलंय?